अध्यक्ष, विभागाचे अध्यक्ष, माझ्या महिला भगिनी विभागाच्या शहराच्या अध्यक्ष असतील, सर्वच मनापासून प्रथमतः स्वागत करतो. मागच्या काही दिवसापूर्वी कुंडमळा या ठिकाणी जी घटना घडली त्यामध्ये देखील आदरांजली वाहतो. आणि आज या बैठकीचे किंवा कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याच्या निमित्तानं अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. घटनेला बरोबर घेऊन पुढं कसं गेलं पाहिजे किंवा कुणाकुणाला संधी कशा पद्धतीनं दिली पाहिजे या बाबतीत देखील आपण जो काही निर्णय घेतला त्यामध्ये मग ते पोळ मावळचे असतील, आंदर मावळचे असतील, नाणे मावळ असेल, तळेगाव, देहू, देहूरोड, लोणावळा हे शहर असतील, या प्रत्येक विभागामध्ये आपण जी 20 प्रमुख मान्यवरांची कमिटी, तो निर्णय हा सुनील शेळकेला सुद्धा लागू असेल हे प्रथमतः या ठिकाणी मी जाहीर करतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गावचा अध्यक्ष कोण असला पाहिजे ते 20 जणांची कमिटी ठरवेल, तो गावचा अध्यक्ष असेल. आगामी काळामध्ये हे 20 जणांची कमिटी जे ठरवेल तो उमेदवार आपल्या पक्षाचा किंवा महायुतीचा जर बसवता आला तर तो आपल्या 20 जणांचाच असणार आहे. त्यानंतर शासकीय कमिटी असतील, सहकार क्षेत्रातल्या निवडणुका असतील.